चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच पूर्व मतदारसंघाचे उमेदवार इम्तियाज जलील यांच्या प्रचारासाठी बिलाल जलील यांनी आंबेडकर नगर येथे भेट दिली.
यहाँ पर हम सब अंबेडकर नगर में यहाँ पर जुड़े हुए हैं, एक साथ आए हैं. 2019 में जो हमने मुस्लिम समाज और दलित समाज को एक इकट्ठा किया था और हमने मिलकर एक खासदार बदला था, आज यही हम पूर्व के मतदार संघ के अंदर दलित समाज, मुस्लिम समाज मिलकर यहाँ के बीजेपी के जो 15 साल से यहाँ के आमदार हैं, उनको हम हराने जा रहे हैं और एक साथ मिलकर एक जहती का सबूत दे रहे हैं. जो बाबा साहेब का संविधान दिया गया है, जो पार्टी इस संविधान को बदलने की कोशिश कर रही है, हम उसी संविधान को बचाने के लिए ये लड़ाई लड़ रहे हैं. तो बहुत बहुत धन्यवाद सबका. अंबेडकर नगर में 20 तारीख को बटन नंबर 6 पर इम्तियाज जलील साहब को वोट देकर भारी अक्सरियत से, भारी वोटों से आप चुना कर
इम्तियाज जलील साहब, तुम आगे बढ़ो.
जलील साहब ने अम्बेडकर नगर के लोगों के लिए क्या क्या करे?
अंबेडकर नगर के लोगों के लिए जो अंबेडकर समाज है, जो अंबेडकरी समाज है, जो दलित समाज है, उनके बच्चों की पढ़ाई होनी चाहिए, उनके बच्चे आगे बढ़ने चाहिए. तो जो हमारी बामू यूनिवर्सिटी है, बामू यूनिवर्सिटी के अंदर 100 करोड़ की जो निधि आई है, वो खासदार साहब की आवाज़ उठाने की वजह से आई है. आप लोकसभा में उनकी स्पीच सुन लीजिए, उन्होंने वो आवाज़ उठाई, पार्लियामेंट में उसका रिकॉर्ड बना. उस रिकॉर्ड की वजह से आज 100 कोटी बामू के अंदर आई है. बामू जिसका नाम डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर साहब के नाम के ऊपर है. तो जब यहाँ के बच्चे वहाँ पढ़ने जाएंगे तो वो याद रखेंगे कि ये 100 कोटी की निधि इम्तियाज जलील ने अपने 5 साल के कार्यकाल में किया है.
या निमित्ताने मतदारांना काय आवाहन करणार तुम्ही?
मैं मतदारों को एक ही आह्वान करना चाहूँगा कि यहाँ पर हमारी लड़ाई सिर्फ अतुल सावे से नहीं है, हमारी लड़ाई उन सारे कैंडिडेट से है जिनकी गाड़ी में पेट्रोल वो डाल रहे हैं. हमारी लड़ाई उन सारे कैंडिडेट से है. अंबेडकर नगर में ही चार चार कैंडिडेट उन्होंने खड़े कर दिए हैं. क्यों? क्योंकि उनको पता है कि ये समाज है तो भाजपा को, कमल को कभी वोट नहीं देगा. तो उन्होंने वो वोट का बंटवारा करने के लिए, वो वोटों का बंटवारा करने के लिए उन्होंने चार पांच कैंडिडेट सिर्फ अंबेडकर नगर में घुमाए हैं. मैं आपको बता दूं कि हर गली में एक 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 उम्मीदवार घूम रहा है. तो मैं पूरे समाज को यही आह्वान करना चाहता हूं कि आप लोग एकजुट होकर एक तरफ वोट करिए, एक बंदे को वोट करिए.
उनको एक वोट भी नहीं गिरेगा हमारे तरफ से. ये हमारा चैलेंज है.
20 लाख रुपए आपने यहाँ ये वाला निधी.
देखिए, मैं काम गिनाने बैठूंगा तो काम हमने बहुत किए हैं, पर क्या है, आज का वक्त ऐसा है, आज का वक्त है ऐसा है कि तो यहाँ का जो गट्टू है, यहाँ पर 20 लाख की निधि खासदार साहब ने पर्सनली दी है. ये पीछे भी देखो, नाम पढ़ो, खासदार इम्तियाज जलील साहब लिखा है, वो देख लो. और वो बदमाशी के तहत हटाया भी गया है. पर मेरा ये है कि आप लोग इतना समझ लीजिए कि अगर हम एकजुट होकर वोट करेंगे, अगर हम एकजुट होकर पतंग पे मतदान करेंगे, तो हम यहाँ की सरकार बदल सकते हैं. हम यहाँ के 15 साल के जो आमदार हैं यहाँ पर, वो कभी आते हैं यहाँ पर? वो जो अभी के सिटिंग आमदार हैं, वो कभी आए हैं? नहीं आते, बिल्कुल भी नहीं आते.
नहीं आए, नहीं आए, नहीं आएंगे.
तो हमारी बस यही गुजारिश है कि आप लोग अपना वोट बटने मत दीजिए, एक साथ होकर अपने वोटिंग करिए और भारी वोटों से है तो इम्तियाज जलील साहब को आप विधानसभा में भेजिए. धन्यवाद.
म्हणजे आम्हाला हे सरकारच मान्य नाही. भाजपचं सरकार का मान्य नाही? ते म्हणतात आम्ही रोड केले, समृद्धी महामार्ग सुरू केले, त्याच्यावर झोपडपट्टीतल्या गाड्या चालतात का? झोपडपट्टीमध्ये मागासवर्गीयाच्या लोकांचं फक्त टू व्हीलर चालते. टू व्हीलर आहे, टू व्हीलरला परमिशन आहे का? हा सांगा. महत्वाची गोष्ट म्हणजे या सरकारनं 10 वर्षाचा मुलगा, 15 वर्षाचा जो मुलगा असेल त्याला बर्बाद केलं, त्याचं आयुष्य बर्बाद केलं. 15 वर्षाच्या मुलानं जर 10,000चा मोबाईल जर घेतला तर तो सिव्हिल मध्ये जातो. तर आमचं म्हणणं आहे या सरकारनं सिव्हिलाची दुरुस्ती करावा, कारण कमीत कमी काय गरीब लोक, झोपडपट्टीमध्ये राहणारे लोक, मागासवर्गीय लोक, त्यांच्याकडे गाड्या नाही, मोटरा नाही. हा त्या समृद्धीचा फायदा आमच्या लोकांना कोणाला होत नाही, गरीब लोकांना. आणि 10,000चा मोबाईल घेतला, 10,000ची कोणती वस्तू घेतली तर तो माणूस त्याचा अख्खा आयुष्य बर्बाद होतोय, कारण या सरकारनं आयुष्य बर्बाद केलंय 10 वर्षाच्या मुलाचं. हे सत्य गोष्ट आहे एवढं, त्याच्यामुळे आम्हाला ते सरकार मान्य नाही, म्हणून आम्ही इम्तियाज जलीलला वोट करायला तयार आहे.
तुमचं नाव काय आजी?
कांताबाई घुसळे, आंबेडकर नगर.
प्रामाणिकपणाने काम करतो. आज बहुजनाचा विकास बहुजन मंत्री अतुलजी सावे साहेब सांगताय, त्यांना 10 वर्षानंतर जाग आली का दलित समाजसुद्धा या भारताच्या भूमीमध्ये आणि आंबेडकर नगरमध्ये असेल, मसनतपूर असेल, नारेगाव असेल, या अनेक कोणत्या दलित वस्त्या असेल का त्यांना माहीत आहे का आपण कोणतं तरी सामाजिक मंत्री असेल, बहुजनाचा विकास करण्यासाठी तुम्हाला जे पद दिलं होतं, ज्या टायमाला माझ्या मराठा बांधवावरती लाठीचार्ज झाला जालन्यामध्ये, ज्या आंतरवाली सराटीमध्ये त्या त्या ठिकाणचे सुद्धा ते पालकमंत्री होते. मग त्यानं त्या टायमाला, ज्या टायमाला मराठा समाजावर जे अत्याचार झाला आणि ज्यांच्यावर लाठीचार्ज झाला, त्या टायमाला कुठे गेले होते पालकमंत्री? पालकमंत्री म्हणजे ह्या जालना जिल्ह्याचा तो गॉडफादर असतो. त्याने त्या ठिकाणी त्या जाऊन त्या समाजावरती त्यांना बोलून त्या गोष्टी तर थांबवायला पाहिजे होतं. जसं आज त्याने सांगितलं का बाबा मी दलित समाजाच्या, आज मी मसनतपूरमध्ये राहतो, मसनतपूरमध्ये अतुल सावे साहेबांनी सांगा मी एक गट्टूचं काम केलं, मी त्यांना 1001 रुपये बक्षीस देईल त्यांना. त्याने असं दाखवा मला मी हे काम केलं म्हणून. आजपर्यंत या ठिकाणी सुद्धा खासदार इम्तियाज जलील साहेबांना ज्यावेळेस आम्ही इथं घेऊन आलो 13 एप्रिलच्या दिवशी 2022ला, त्या टायमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहासाठी या ठिकाणी 20 लाख रुपये निधी या ठिकाणी इम्तियाज जलील साहेबांनी दिले. जलील साहेबांना आजपर्यंत संसद असू द्या या लोकसभा असू द्या, कोणत्याही ठिकाणी आजपर्यंत जातीच्या बाबतीत कधीच कोणाची जात खालची आहे का वरची आहे ही जात कधी त्यानं मानली नाही. हा नेता जो आहे हा सामाजिक नेता आहे, सर्व जाती धर्माचा नेता आहे. आणि जे अतुल सावेचे साहेब आज जे त्यांना पैशाच्या जोरावरती जी मस्ती चढलेली आहे त्या मस्तीच्या नुसार ते सांगताय की मी पैसे जे दलितांना पैशाच्या जोरावर मी विकत घेईल, तर अतुल सावे साहेब ते दिवस गेले, ते दिवस गेले. आज मराठा बांधव, मुस्लिम बांधव आणि दलित बांधव एका जागेवर आलेले आहेत, त्यांना कळालेले आहे तुमचे जे डावपेच काय आहे, त्याच्यामुळं तुमच्या पाठीमागं तुमच्या पायाखालची रेती निघून गेलेली आहे, म्हणून तुमची झोप उडालेली आहे. आजपर्यंत तुम्ही जे अडाणी तुमच्यासोबत आजपर्यंत जे उमेदवार होते, पण हा शिकलेला उमेदवार असल्यामुळं तुमच्या पायाखालची माती निघून गेलेली आहे. जय.
हो, तुम्ही आज जलील साहेबांच्या प्रचारानिमित्त आज आंबेडकर नगरला आला, काय सांगाल त्याबद्दल? लोकांचा रिस्पॉन्स कसा आहे?
आज आम्ही आंबेडकर नगरमध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्याला इथं हार टाकण्यासाठी आलो होतो, अभिवादन करण्यासाठी आलो होतो. आज आम्ही इम्तियाज जलील साहेबांचा प्रचार करत असताना लक्षात येते की सर्व आंबेडकरी समाज, दलित समाज, जो बाबासाहेबांना मानणारा समाज आहे, यांना एक माहिती आहे की आपला प्रश्न ज्या माणसाने लोकसभेमध्ये विचारले, जेव्हा विधानसभेत असताना विधानसभेमध्ये विचारले आणि दलित समाजासाठी, आंबेडकरी समाजासाठी काम करणारा एकमेव माणूस व्यक्ती या ठिकाणी असेल तर फक्त इम्तियाज जलील आहे. तर आंबेडकर नगरमध्ये आलो असताना आम्हाला या ठिकाणी इम्तियाज जलील साहेबांनी या ठिकाणी 20 लाख रुपये निधी दिला. तर 20 लाख रुपये निधी दिल्यावर त्यांनी या ठिकाणी कामं केले. तर या ठिकाणी असंही या ठिकाणी विचारलं जातं की अतुल सावे काय कामं केली का? अतुल सावे आणि त्यांचा नेता मोदी हे दोघं सुद्धा खोटारडे आणि फेकू लोक आहेत. हे या ठिकाणी नेहमी फेकण्याचं काम करतात, खोटं बोलण्याचं काम करतात. त्याच्यामुळे त्यांच्या भूलथापांना बळी न पडता इम्तियाज जलील साहेबांना मतदान करावं अशी विनंती करतो. बोला आजी.